नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहेत शंकरपाळे. लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. चला तर मग आपण साहित्य पाहूया. हे पहा, मी का मैदा जो आहे ना तो मी 4 वाट्या घेतलेला आहे. हे सगळं साहित्य जे आहे ना या वाटीच्या हिशोबाने मी हे केलेलं आहे, मोजून घेतलेलं आहे. मी 4 वाट्या काय केलेलं आहे, मैदा घेतलेला आहे. याच्यामध्ये काय केलेलं आहे, अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. चला, मी काय केलेलं आहे, अर्धी वाटी हे घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे. हे पहा, मी दूध काय करणार आहे, गरम करून घेणार आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्याला काय करायचं आहे, ही पिठी साखर घेतलेली आहे ना अर्धी वाटी, तर ती टाकायची आहे अर्धी वाटी. आपल्याला काय करायचं आहे, ही अर्धी वाटी साखर याच्यात टाकून घ्यायची आहे. हे पहा, मी काय करते, ही अर्धी वाटी साखर याच्यात टाकून घेते. आणि हे काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, पिठी साखर टाकल्यामुळे काय झालेलं आहे, हे विरघळलेलं आहे. जवळपास काय झालेलं आहे, साखर विरघळलेली आहे. मी काय करते, याला थोडं हलवून घेते. साखर आता याच्यात पूर्ण विरघळलेली आहे. मी काय करते, हे थंड होण्यासाठी ठेवते. पहा,
तूप गरम करून घ्यायचं आपल्याला.
तूप आपल्याला हे काय करायचं आहे, चांगलं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आणि गरम झाल्यानंतर काय करायचंय, या मैद्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. मी काय करणार आहे, आपण हे मोजून घेतलेलं आहे ना, तर ह्या 4 वाट्या मी मैदा टाकून घेणार आहे. हे पहा, हा मैदा आपण काय केलेला आहे, मोजून घेतलेला आहे. हा टोटली 4 वाट्या मैदा आहे. आणि याच्यातच आपल्याला काय करायचंय, चिमूटभर मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही. हे पहा, मी चमच्याच्या हिशोबाने दाखवते तुम्हाला, थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. हे पहा, मी काय करते, मीठ टाकून घेते. हे पहा, मी काय केलेलं आहे, हा ओवा घेतलेला आहे. मी याला काय केलेलं आहे, अर्ध्या चमच्याला थोडा कमी ओवा आहे, कारण की ना शंकरपाळ्यात ओवा टाकल्यानंतर खूप सुंदर लागतात शंकरपाळे. मी थोडासा हा ओवा काय करणार आहे, असा चोळून घेणार आहे. हे पहा, आणि व्यवस्थित याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे तूप आपण गरम करून घेतलेलं आहे ना, ते याच्यात टाकून घ्यायचं आहे. हे पहा, हे तूप चांगलं कडून दिलेलं आहे. मी काय करणार आहे, याच्यात टाकून घेणार आहे. हे पहा, आणि हे काय करायचं आहे, तूप आपण टाकलेलं आहे ना, हे याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी काय करते आता, हे हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे काय होईल, व्यवस्थित मिक्स होईल. हे पहा, मैद्यामध्ये का नाही तूप छान हे झालेलं आहे. आणि आपण काय केलेलं आहे, याच्यात ओवा टाकल्यामुळं काय होतं, याचं छान हे होतं. हे पहा, तूप टाकल्यामुळे हे इतक्या प्रमाणात असं हे होतंय, गोळा तयार होतो. आता याच्यात आपण काय केलेलं आहे, दूध आणि साखर हे केलेली आहे ना, ते टाकून घ्यायची आहे. तर मी काय करते, ते टाकून घेते अगोदर. पण दूध आणि आपली साखर चांगली हे झालेली आहे, कोमट झालेली आहे. मी काय करणार आहे, याच्यात आता थोडं थोडं करून आपण याच्यात टाकून घ्यायचं. हे पहा, थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आणि हे यानेच मळून घ्यायचंय. हे पहा, जास्त पातळ नाही करायचं आपल्याला. हे पहा, आणि खूप मऊ पण करून घ्यायचं नाही, कारण काय होतं थोडंसं हेच करायचं. जास्त आपण पोळीचं कसं मऊ करून घेतो तसं तेवढ्या प्रमाणात मऊ करून घ्यायचं नाही. हे बरोबर एवढं दूध लागलंच त्याला. हे पहा, आपण मोजून घेतलं होतं ना, त्या हिशोबाने बरोबर लागलं दूध. व्यवस्थित खूप मऊ करायचं नाही, याला असंच हे करून ठेवायचं. हे पहा, आता काय करते मी, दोन याच्यामध्ये करून घेते. काय केले आहेत याचे दोन हे केलेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने दोन हे करून घेतलेले आहेत, गोळे करून घेतलेले आहेत. आणि हे काय करणार आहे मी, हे पहा लाटून घेणार आहे. पहा, मी काय करते, हे इकडं या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते. हे पहा, आपण तेल गरम करायला ठेवूया. आणि नंतर काय करायचं आहे, इकडं आपण शंकरपाळी ही हे करून घेऊया, शंकरपाळीची लाटून घेऊया. हे अगोदर पद्धतीने लाटून घेते. हे थोडं घट्टच राहतं बरं का पीठ. याला काय करायचं आहे आता, व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. हे पहा, थोडं घट्ट असल्यामुळे काय होतं याला लाटायला आपल्याला. आणि याच्यात तूप टाकलेलं आहे त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, खाली काहीच हे केलेलं नाहीये. हे पहा, करून घ्यायची. आणि मी परत काय करणार आहे, हे पहा, हे पहा, आणि नंतर परत हे लाटून घेणार आहे. म्हणजे शंकरपाळ्याला काय होतात, छान पदर सुटतात. हे पहा, अशा पद्धतीने नंतर लाटून घ्यायची आपल्याला.
पीठ घट्ट असल्यामुळे काय होतं, पण हे शंकरपाळे असे चांगले लागतात बरं का, घट्टच याचे, कारण खूप पातळ केलं ना आपण ते तितके खुसखुशीत होत नाहीत. हे पहा, आपण काय केलेली, हे इतकी जाड आपण ही करून घेतलेली आहे. ही पहा, इतकी जाड झालेली आहे ही. याप्रमाणे आपण काय केलेलं आहे, ही लाटून घेतलेली आहे ना. आता काय करायचे आपल्याला याचे शंकरपाळी हे करून घ्यायचे. हे पहा, मी काय केले, पोळपाटावर हेच केलं नाही, चॉपरवरच हे केले, लाटून घेतलं आहे. हे पहा, आता काय करणार आहे मी, याची शंकरपाळीचे काप करून घेते. अशा पद्धतीने ही काढून घ्यायचे. म्हणजे काय होतं, शंकरपाळी व्यवस्थित एकसारखे हे होतात. हे पहा, आता काय करायचे याची आपल्याला शंकरपाळी असे छोटे छोटे हे करून घ्यायचे. खूप मोठाले नाही करणार मी, छोटालेच करणार आहे. अशा पद्धतीने काय करायचं आपल्याला, हे शंकरपाळी चौकोनी करणार आहे मी. इकडं पण असे चौकोनीच करून घ्यायचे आहेत आपल्याला. आपल्याला काय करायचं आहे, हे शंकरपाळे आहेत ना, याच्यात काढून घ्यायचे आहेत. हे होत नाही. पहा, अशा पद्धतीने मी काय करणार आहे, याच्यात काढून घेणार आहे. ती दुसरी सुद्धा लाटी काय करायची आहे आपल्याला, हे करून घ्यायची आहे. हे पहा, झालंय का पाहूया आपण. मी काय करते, त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, ही शंकरपाळीची गोळी अशी करावी, ती वरती आली की समजायचं तेल छान गरम झालेलं आहे. जास्त सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, गरम नाही करायचं. हे पहा, ही गोळी व्यवस्थित वरती आली म्हणजे काय झालेलं आहे, आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. हे पहा, आता काय करायचंय आपल्याला, हे अशा पद्धतीने थोडे थोडे करून हे शंकरपाळे सोडून घ्यायचे आहेत त्याच्यात. हे पहा, मी थोडे थोडे टाकणार आहे. आणि शंकरपाळे काय करायचं, टाकल्याबरोबर लगेच हलवायचे नाही, नसतं काय होतात ते मग विरघळले जातात. आपल्याला काय करायचं आहे, थोडं 2 मिनटं त्यांना हे करून द्यायचे. हे पहा, आणि आता हे करून घेऊया आपण, असे हलवून घेऊया अशा पद्धतीने, जास्त हे करायचं नाही. अशा पद्धतीने काय करायचे आपल्याला, ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. हे पहा, खूप आपल्याला डार्क पण नाही करायचे बरं का, थोडेसे काय करायचे, थोडेसे गोल्डन कलर झाला ना कीच काढून घ्यायचे, कारण की काय होतं शंकरपाळीमधून गरम असतात ना मग ते जास्त डार्क होतात, त्याच्यामुळे थोडासा लालसर कलर आला ना कच्चे पण नाही राहिले पाहिजे. हे पहा, हे पहा व्यवस्थित झालेले आहेत. मी काय करते काढून घेते, याच्यातच काढून घेते. हे पहा, आपल्याला काय करायचे असेच थोडे थोडे करून शंकरपाळे सगळे तळून घ्यायचे आहेत. हे पहा, हे पहा असा कलर झालेला आहे. आणि मी काय करणार आहे आता हे सगळे शंकरपाळे अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. हे पहा, हे झालेले आहेत आपले शंकरपाळे तयार. आणि शंकरपाळे पण पहा खूप मोठे नाही खूप छोटे नाही, मीडियम केलेले आहेत आणि हे तेवढेच खुसखुशीत झालेले आहेत बरं का. हे पहा, हे पहा इतके खुसखुशीत झालेले आहेत नाही तर ना मग तुम्हाला ही शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि एकदा करून पहा.